नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे खेड चाकण या ठिकाणी पंधराशे रुपये. मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे मार्केटचे टोमॅटो रेट आपण बघणार आहोत. आजच्या मितीला टोमॅटो रेटला दहा ते वीस रुपयापर्यंत प्रति किलो बाजारभाव आहे. टोमॅटो रेट जर बघितले, गेल्या काही दिवसामध्ये कमी झाले होते, ते आता वाढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे टोमॅटो रेट आपण आज जाणून घेऊया. चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी टोमॅटोला पनवेल पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति किलो बाजारभाव, प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी टोमॅटो रेट मिळाले आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल जाऊ शकतो. पुणे सतराशे क्विंटल आवक आले आहे. पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल रेट या ठिकाणी टोमॅटोला मिळाले आहे. पुणे या शहरामध्ये पाचशे ते बाराशे रुपये बाजारभाव आहे. खेड चाकण महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव खेड चाकण पाचशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल म्हणजे पाच ते पंधरा रुपये किलो खेड चाकण या ठिकाणी टोमॅटो बाजारभाव आहे. त्यानंतर संगमनेर दोनशे क्विंटल आवक आले आहे. दोनशे ते नऊशे रुपये प्रति क्विंटल म्हणजे दोन ते दहा रुपये प्रति किलो बाजारभाव संगमनेर या शहरामध्ये आहे. त्यानंतर कोल्हापूर दोनशे क्विंटल आवक आले आहे. पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल म्हणजे पाच ते बारा रुपये प्रति किलो बाजारभाव कोल्हापूर या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव पाहूया. कोल्हापूर बाराशे, संगमनेर आठशे, खेड चाकण पंधराशे, पुणे बाराशे, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मोशी एक हजार, मंगळवेढा तेराशे, पनवेल दोन हजार, रत्नागिरी नऊशे, भुसावळ एक हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी कॅरेट पद्धत आहे. आपण जे बाजारभाव देत आहे हे क्विंटलचे बाजारभाव आहे. आपल्याला कॅरेटमध्ये वीस ते पंधरा किलो टोमॅटो असतात आणि आपण जे बाजारभाव देत आहे हे क्विंटलचे आहे. तरी आपण बाजारभाव बघताना आणि कमेंट करताना एकदा बघा की आपण कॅरेटचे बाजारभाव बघतो आहे का क्विंटलचे बाजारभाव बघतो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.